नमस्कार मित्रमैत्रिणींनो, बराच वेळा आपल्याला काहीतरी हेल्दी खावंसं वाटतं. तर हेल्दी म्हटलं तर काय होणार आहे, तर सगळ्यात आपल्याला आठवेल की ती ज्वारी. ज्वारी अगदी हेल्दी असते. तर याच ज्वारीपासून आपण भाकरी बनवतो किंवा डोसे बनवतो. तर आज नाही डोसे नाही भाकरी, आज एक वेगळीच निराळी रेसिपी आपण बनवणार आहोत, ती म्हणजे ढोकळा. अगदी मस्त लुसलुशीत असा आपला हा ढोकळा बनतो. तर चला आपण या रेसिपीला सुरू करायचे. तर सगळ्यात अगोदर इथे बघा मी एक भांडं घेतले, त्याच्यावरती आपण अशा प्रकारे चाळण ठेवायची आणि इथे घालणार मी अर्धी वाटी असं ज्वारीचं पीठ. त्याचबरोबर आपण इथे घालायचं बेसन. आता बेसन आपण इथे 4 चमचे घ्यायचे. अगदी नॉर्मल जे आपले मोजके जे आपण रोज जे आपण पोहे वगैरे खाण्यासाठी चमचे घेतो तेच चमच्याने तुम्ही घ्यायचे 4 चमचे बेसन. आता हे दोन्ही जे जिन्नस आहे आपल्याला चांगले अगदी चाळून घ्यायची. एखादा कुठलाही कचरा असतो, कण राहिलेला असतो, तो राहू नये आणि आपले अगदी ढोकळा मस्त छान व्हावा म्हणून ह्याला अगोदर कधी तुम्ही चाळून घ्या. इथे पाहिलं तुम्ही चाळणीमध्ये जरासे कण राहिलेच आहेत म्हणून कधीही अशा प्रकारे चाळून घ्यायचं. आणि आता आपण ह्याला बाजूला काढूया आणि ह्यामध्ये आपण आता टाकणार आहोत बाकीचे जिन्नस. तर सगळ्यात अगोदर आपण इथे घ्यायचे आपण रवा. इथे रवा किती घ्यायचा तर 2 चमचे याचप्रमाणे 2 चमचे घेतलेत. या ठिकाणी जर तुम्हाला रवा घ्यायचा नसेल तर तुम्ही बेसनची क्वांटिटी वाढवू शकता, तेही करू शकता. जर तुम्हाला त्याच ज्वारी आणि बेसन ज्वारीचंच फक्त खायचं असेल त्या ठिकाणी बेसन घ्या. जराशी हळद घालायची, त्याचबरोबर घालायचे चवीपुरतं मीठ घालायचे आणि इथे घ्यायचे दही. दही तुम्हाला अगदी फ्रेश घ्या, जास्त आंबट असं नको. आणि जर आंबट जरासं असलं तर चालेल, पण जास्त आंबट असेल तर मात्र ढोकळा आपला खूपच आंबट होईल. इथे 2 चमचे घालायचे दही आणि त्यानंतर इथे हिरवी मिरची आणि आलं या ठिकाणी मी अगोदर क्रश करून घेतलं होतं, म्हणजे अगदी त्याला चांगलं मिक्सरमधून वाटून घेतलं होतं, ते ह्याच्यामध्ये घालायचे. अगदी चांगली पेस्ट अशी करून घाला आणि छान असं आपण व्यवस्थित ह्याला अगोदर मिक्स करून घ्यायचे. मिक्स केल्यानंतर इथे काय केलं मी अर्धी वाटीमध्ये तेवढंच पाणी घेतलंय, म्हणजे अर्धा कप असं पाणी घेतलंय. थोडं थोडंसं पाणी घालून याला अगदी व्यवस्थितरित्या मिक्स करायचं, कुठल्याही गुठल्या राहता कामा नये, ही मात्र काळजी नक्की घ्यायची तुम्हाला. आता पुन्हा थोडंसं मी पाणी घालणार आहे. असं थोडं थोडंसं पाणी घालून आपण पटकन त्याला चांगलं असं मिश्रण करून घ्यायचं. जर तुम्ही पटकन जास्त पाणी घातलं आणि जास्त झालं तर मात्र आपला ढोकळा होणार नाही, म्हणून जरा जरासं पाणी घालून ह्याला अगोदर आपण त्याला व्यवस्थितरित्या चांगलं अगदी छान असं ढवळून घ्यायचं. इथे पाहिलं आपलं मिश्रण मस्त असं छान असं झालेलं आहे. आणि तुम्हाला मी पाणी दाखवायचं म्हटलं तर आपलं पाणी किती राहिलं तेही तुम्हाला मी दाखवते. मी अर्धा कप पाणी घेतलं होतं, त्याच्यातले मोजके अगदी 1 चमचा राहिलं आहे पाणी, तर बाजूला ठेवायचे. आणि हे जे मिश्रण आहे आपण याला आता झाकण ठेवून त्याला 10 मिनिटासाठी आपण त्याला बाजूला ठेवायचे. तो पण बाकीची तयारी करूया. आता इथे मी बघा ढोकळा करण्यासाठी मी इडलीचं भांडं घेतलंय, इडलीचा साचा घेतलाय, याला तेल लावून घेणार नाही. तर तुमच्याकडे इडलीचं दुसरं भांडं असेल तर ते तुम्ही घेऊ, म्हणजे सॉरी ढोकळ्याचा तुमचा जो दुसरा साचा असेल तर तो घेऊ शकता, किंवा काहीच नसेल तर छोट्या छोट्या जे आपल्याकडे वाटत असतात त्याच्यामध्ये तुम्ही तेल लावून त्याच्यामध्ये सुद्धा हे ढोकळ्याचं मिश्रण घालू शकता.
तर याप्रमाणे मी इथे इडलीमध्ये करणार आहे, त्याच्यामध्ये सुद्धा व्यवस्थित छान होतं. आणि त्या स्टीमरचं जे एक झाकण होतं माझं कढाईचं, त्याला अशा प्रकारे कपडा बांधून घ्यायचा. का बांधून घ्यायचा? तर कारण आपण जेव्हा आपण स्टीम करतो तेव्हा त्याची वाफ त्याच्यावरती ढोकळ्यावर पडते आणि ज्वारी कधी अगदी पटकन चिकट होते. आता हे मिश्रण बघा आपलं छान असं व्यवस्थित अगदी मिक्स झालेलं आहे, म्हणजे काही पाण्याची आपल्याला गरज लागलेली नाही. आता आपण त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी दाखवलंच होतं, तेवढंच पाणी राहिले, म्हणजे आपल्याला पाणी घालण्याची जरासुद्धा गरज नाही आहे. आता इथे आपण घालणार आहोत कोथिंबीर. कोथिंबीर तुम्हाला जितकी हवी असेल तितकी घालू शकता, छान लागतो. आता हे घातलं की पुन्हा याला चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे कधी अगोदर चांगलं अगदी ढवळून घ्यायचं, म्हणजे आपला ढोकळा अगदी हलका फुलका होतो. आता हे झालं आणि त्यानंतर आपण घालणार आहोत इनोचा एक सॅशे. पूर्ण पॅकेट टाकायचे, जरासं त्याच्यावरती पाणी टाकायचं आहे, कारण का त्याला ॲक्टिवेट व्हावं लागतं, म्हणून त्याच्यावरती जरासं पाणी थेंबभरचं टाकायचं आणि पुन्हा एकदम सगळं मिश्रण अगदी ढवळून एक जीव करून घ्यायचं. सगळ्या ठिकाणी इनो अगदी व्यवस्थित लागला पाहिजे, म्हणजे आपला तुम्ही ढोकळा बघाल ना अगदी मस्त, जसं आपण बेसनचा कसा बनवतो ढोकळा त्याचप्रमाणे बनतो. आता हे मिश्रण आपलं सगळं अगदी छान असं रेडी झालं. आता हे इडल्याचा जो साचा होता त्याच्यामध्ये मी हे घालायला सुरुवात केली. तेल लावूनच घ्यायचे आणि अशा प्रकारे जितकं तुम्ही जास्त अगदी पूर्णपणे थोडंसं भरायचं तो आपोआप थोडासा फुललाही जातो. तर या ठिकाणी सगळं जे मी इडलीचं भांडं आहे ते मी सगळं भरून घेणार आहे. बाकीचे दुसराही साचा होता त्याच्यामध्ये सुद्धा मी आणखीन 3 भरले. हे पहा, इडलीचं भांडे जे होतं त्याच्यामध्ये मी रेडी करून ठेवलेलं आहे स्टीमर, अगदी पाणी छान शिजलं आहे. तर ज्याप्रमाणे आपण इडली ठेवतो त्याचप्रमाणे जर दुसरा आपण जेव्हा ठेवतो तेव्हा त्याचं लक्ष ठेवायचं, जो होल्स असतात त्या त्या भांड्या इडलीच्या याच्यावरती ठेवायचं, म्हणजे अशा प्रकारे ढोकळ्यावरती ठेवायचं, म्हणजे चांगलं वाफलं जाईल आणि आपण अशा प्रकारचा कपडा बांधल्यामुळे त्याची वाफसुद्धा त्या ढोकळ्यावर पडणार नाही आणि आपलं चिवटसुद्धा होणार नाही. तर चला आपण आता ह्याला 12 मिनिटासाठी ठेवायचे. आता 12 मिनिटांनंतर मी काढलंय, तर आपण पाहायचंय आपला ढोकळा कसा झालाय तो. तुम्हाला ढोकळा पाहायचा असेल तर काय करायचं, अशा प्रकारे काट्याचा चमचा घ्यायचा, काही घ्या, चाकूच्या साहाय्याने बघू शकता. तर मस्त असा आपला व्यवस्थित निघाला म्हणजे आपला ढोकळा रेडी झालाय. पहा दोन्ही तुम्हाला दाखवलंय किती मस्त असे आपले छान असे फुलले गेलेत. अगदी ती वाटतात इडलीच वाटते, ॲक्च्युली इडलीच वाटायला लागली, पण ॲक्च्युली इडली म्हणा किंवा ढोकळा, पण ढोकळाच आहे आपला हा. तर अशा प्रकारे आपले ढोकळे मस्त रेडी झालेत, छान अगदी लागतात आणि सगळे काढून घ्यायचे. बघा व्यवस्थितरित्या निघतं, काहीही होत नाही. तुम्ही जरी वाटीत जरी केलं ना तरीसुद्धा निघेल. अगदी हेल्दी आणि खायला तुम्ही चटणीबरोबर अगदी चटणी कोणती तयार करायची आणि त्याबरोबर खायचे. बघा सगळी मी ढोकळे काढून घेतलेले आहेत अगदी मस्त असे आणि त्याच्यावरती आपण घ्यायची फोडणी. आता इथे मी तेल गरम केले, थोडेसे राई जिरं टाकायचे आणि त्याचबरोबर टाकायचे कढीपत्त्याची पानं आणि त्याच्याबरोबर हिंग.
आणि नंतर टाकणार आहोत त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या. आणि ह्यामध्ये मात्र आता पाणी मात्र टाकत नाही, का त्याची ज्वारी आहे त्याच्यामध्ये आपण पाणी टाकायचं नाही. तर याप्रमाणे केल्यानंतर आपण ही फोडणी त्या ढोकळ्यावरती टाकायची. मस्त असे आपले ढोकळे किती छान असे मस्त रेडी झालेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही एकदा करून बघा, अगदी हेल्दी होतं. सकाळच्या वेळी, संध्याकाळच्या वेळी कधी खाऊ शकता, मुलांना मोठ्यांना टिफिनमध्ये चटणीबरोबर दिलं तरी हेल्दी नाश्ता होईल. जरी तुम्ही चपाती भाजी दिली नाही तरी चालेल, तशा प्रकारे दिलं तरी तो हेल्दीच झाला आहे. तर पहा माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते, आवडते का तुम्हाला? मी एखादा ढोकळा तोडूनसुद्धा दाखवेल आणि मी त्याच्याबरोबर चटणीसुद्धा रेडी केली आहे. आता हा ढोकळा तुम्हाला एखादा तोडूनसुद्धा दाखवीन, अगदी मस्त बनतो. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा आवडतात हे मात्र नक्की सांगायचं आहे, कॉमेंट्स करून सांगायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे. आणि पहा ढोकळाही पहा अगदी मस्त व्यवस्थित तुटला जातोय, अगदी आतमध्ये मऊसूत झाला आहे. तर चला पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.